Hello guys, welcome back to the channel. स्वागत आहे तुमचं परत एका व्हिडिओमध्ये. आशा करतो तुम्ही मजेत असाल. आजचा व्हिडिओ आहे खूपच स्पेशल आणि स्पेशल असण्याचं कारण आहे, कारण आज मी तुम्हाला सांगणार आहे एक स्टोरी, एक कहाणी. आणि ही कहाणी आहे या अशा पडक्या घरट्यांची. इथे अशी 200पेक्षा जास्त घरं आहेत जी आत्ता अबंडंट आहेत, इथे कोणीच राहत नाही. आणि मी आलेलो आहे अरुणावती कॉलनी दिग्रस येथे. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला.
आपल्या या कहाणीची सुरुवात होते 1984 पासून. 1984मध्ये यवतमाळ जिल्ह्यातल्या दिग्रस गावाच्या बाजूनी वाहणाऱ्या अरुणावती नदीवर एक प्रशस्त असं धरण बांधायचं असा सरकारने निर्णय घेतला. आणि बघता बघता 2005 ते 2010च्या दरम्यान म्हणजे तब्बल 20 ते 25 वर्षानंतर हे धरण बांधून तयार झालं. या धरणाचे नाव होते अरुणावती प्रकल्प दिग्रस. आज तब्बल 40 वर्षानंतर हे धरण कसं दिसतं ते आधी आपण बघूया. तर हे आहे 2024 मधलं 11 दरवाजे असणारं प्रशस्त असं अरुणावती डॅम म्हणजेच अरुणावती प्रकल्प. या धरणाचा सिमेंटपासून बनलेला भाग म्हणजेच बांधाचा एरिया जरी अर्धा किलोमीटरचा असला, पण या धरणाला बांधावी लागणार होती 9 किलोमीटर लांब अशी दगड आणि मातीपासून बनलेली एक संरक्षक भिंत. आणि या सर्व कामांसाठी लागणार होता खूप मोठा कर्मचारी वर्ग. आणि या कर्मचारी वर्गासाठी राहण्याची व्यवस्था करायची म्हणून सरकारने निर्णय घेतला अरुणावती कॉलनी बांधण्याचा. आणि पुढच्या 1 ते 2 वर्षामध्ये प्रशस्त अशी अरुणावती कॉलनी बांधून तयारही झाली. चला तर मग परत जाऊया तब्बल 200 घरं असणाऱ्या अरुणावती कॉलनीमध्ये. दिग्रस शहरामधून आर्णीला जाणाऱ्या रोडवर 2 ते 2.5 किलोमीटरवर आहे हीच ती आमची अरुणावती कॉलनी. आज जरी आपल्याला इथे भरपूर हिरवळ आणि मोठमोठी झाडं दिसत असली, पण 1984मध्ये इथे होती ती फक्त ही घरं.
तर कॉलनीला 2 मेन गेट होते. एक मेन गेट त्या बाजूला आहे आणि एक मेन गेट हे होतं. हे तेव्हाही बंद होतं सिक्युरिटी रिझन्समुळे आणि आजही बंद आहे. तर जेव्हा गाडीने कोणी यायचं तर त्या गेटने यायचं आणि जेव्हा पायी कोणी यायचं तर छोट्या गेटमधून आम्ही आतमध्ये ये जा करायचो. चला तर कॉलनीत जाऊया.
आणि हे आहे कॉलनीमधील हनुमानाचं मंदिर. एकेकाळी या मंदिराची देखभाल ढोले महाराज करायचे.
तर हेच आहे ते मंदिर जिथे आम्ही लहानपणी खूप खेळायचो. इथे आम्ही गोल गोल चक्कर मारायचो, एकमेकांच्या मागे पळायचो, एकमेकांची नावं घ्यायचो, लपंडाव खेळायचो आणि पाऊस आला तर याच छपराखाली आम्ही येऊन बसायचो. तर खूप मजा इथे आम्ही केलेली आहे. कदाचित तो काळ परत कधी येणार नाही, पण आठवणी त्या तशाच राहतील.
गणपती बाप्पा! नाऱ्या टाकल्या, नाऱ्या टाकल्या, हत्ती घोडा नाऱ्या कोकण्या. तन्या, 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 तन्या. तन्या.
तर कॉलनीत आलोच नव्हतो तर माझा लहानपणीचा मित्र मला भेटला बालपणातला. त्याच्या भावाचं लग्न आहे म्हणून तो गावात आलेला आहे. तर आपण किती वर्षांनी भेटत आहोत धनू? म्हणजे तरी किती वर्ष आधी आपण सोबत होतो? एक 25 वर्ष आधी, 25 वर्ष आधी आम्ही सोबत होतो. आणि एक लहानपणीची आठवण आहे, हा झाडाचे पेरू तोडायला वर चढला होता झाडावर आणि झाडावरून खाली पडला होता, बरोबर? <laughs> तर जी लोक या कॉलनीमध्ये राहिलेली आहे, ज्यांनी या कॉलनीमध्ये आपलं बालपण आणि तरुणपण जगलेलं आहे, अशा लोकांनी हा व्हिडिओ संपूर्ण बघावा, कारण कदाचित त्यांच्या जुन्या आठवणींना आज उजाळा मिळणार आहे, कारण त्यांचं घरही आजच्या व्हिडिओमध्ये त्यांना दिसू शकतं.
आणि हे आहे माझं कॉलनीतील घर.
तर याच घरात मी माझं शालेय शिक्षण, कॉलेजपर्यंतचं शिक्षण होईपर्यंत मी याच घरात राहायला होतो. म्हणजे माझं संपूर्ण बालपण मी या घरात घालवलं. तर या घरी माझी एक जुनी आठवण आहे, ती मी तुम्हाला दाखवतो. ती अजूनही तशीच आहे. जेव्हा मी 10 वर्षाचा होतो तेव्हा मी ते नाव इथे कोरलं होतं, ते आजही तिथे तसंच आहे. तर हे आहे ते नाव.
तर आम्ही जेव्हा या घरांमध्ये राहायचो तर प्रत्येकाच्या घराला नेमप्लेट होती, घराच्या बाहेर कुंपण होती.
या घरांप्रमाणेच आणखी एक लहानपणातली आठवण आहे इथे, ती म्हणजे ही.
तर कॉलनीतल्या या जागेला आम्ही गमतीत परेशान पायरी असं म्हणायचो, कारण त्यावेळेस आमचं टीनेज होतं आणि टीनेजमध्ये बऱ्यापैकी आम्ही मोठे झालेलो होतो, आम्हाला बऱ्यापैकी समजत होतं. आणि जेवढे कॉलनीतले परेशान हैराण झालेले मुलं आहेत ते इथे येऊन बसायचे. म्हणजे मोस्ट ऑफ the time आम्ही घरात न बसता आम्ही इथे येऊन गप्पा गोष्टी करायचो. आणि खास करून हिवाळ्यामध्ये जेव्हा खूप थंडी पडायची तेव्हा इथेच कुठेतरी आम्ही या झाडांच्या काळ्या काटक्या गोळ्या करून एक शेकोटी करायचो आणि रात्री 11, 12, 1, 1 वाजेपर्यंत आम्ही इथे गप्पा करत बसायचो. आणि त्याहीमध्ये भूतांच्या गोष्टी, हॉरर स्टोरीज असे किस्से आमचे असायचे. कारण त्यावेळेस मोबाईल नव्हता, इंटरनेट नव्हतं, पण कधीच आम्हाला असं बोर झालेलं नाही, कारण आमच्या गोष्टी जेवढ्या इंटरेस्टिंग होत्या की घरी जायचं मनच करत नव्हतं. तर इथे पण आम्ही मोस्ट ऑफ the time कॉलनीमध्ये स्पेंड केलेला आहे. तर हीच ती जागा आहे जिथे आम्ही गली क्रिकेट खेळलेलो आहोत. तर त्यावेळेस स्टंपसुद्धा आमच्याकडे नसायचे, तर एखादी लाकडाची पाटी किंवा झाडाच्या काड्या इथे या भिंतीला उभ्या करून बाकी सगळे मुलं आजूबाजूला उभे राहून आम्ही इथे गली क्रिकेट खेळायचो आणि खूप जास्त मजा यायची. तर तो काळ आता नाही आहे, पण ती भिंत आणि ती जागा अजूनही तशीच आहे. तर कॉलनीतली एक गोष्ट खूप चांगली होती की प्रत्येकाच्या दारात मोठमोठे 2 झाडं तरी होते आणि असे फुलांचे खूप सारे झाडं होते. तर ही बोगनवेल तेव्हा पण होती, आज पण आहे आणि कदाचित उद्या पण राहील. तर कॉलनीमध्ये जेव्हा आम्ही राहायला आलो, म्हणजे मी जेव्हा 1-2 वर्षाचा होतो, 2-2.5 वर्षाचा, त्यावेळेसचा माझा इथला एक किस्सा आहे, स्पेशली या वेटाळातला. तर इथे त्यावेळेस एक गणपती बसायचा, छोटासा गणपती बसायचा आणि इथे सगळ्या बायका माणसं इथे रोज आरतीला यायचे आणि प्लेटमध्ये मोदक ठेवलेले होते. तर मी रांगत रांगत जाऊन त्यातला एक मोदक घेतला आणि गिळून घेतला आणि त्यावेळेसपासून माझं नाव मोदक्या असं पडलं होतं. तर बरीच वर्ष मला जी लोकं इथे राहायची ती मोदक्या म्हणून मला आवाज द्यायची. आणि हे कॉलनीतलं चिंचेचं झाड, याला चिंचा अजूनही लागलेल्या आहेत, पण त्या चिंचा तोडणार कोणी नाही आहे.
तर हा आहे लोखंडी जिराफ. आम्ही त्यावेळेस याला उंट म्हणायचो, कोणी जिराफ म्हणायचं. तर असे इथे दोन आहेत. इथे स्लाइड्स पण आहेत आणि एक रॉकेटसुद्धा आहे. तर इथे आम्ही खूप जास्त खेळलेलो आहे. लहान असताना आमची हीच फेवरेट जागा होती.
तर रोडच्या आजूबाजूला असणाऱ्या या दोन कॉलन्या होत्या, त्यातली ही डिव्हिजन कॉलनी म्हणजेच कॉलनी क्रमांक 2.
तर हा आहे डिव्हिजन कॉलनी म्हणजे कॉलनी क्रमांक 2 मधला एक चौक. याच चौकात दुर्गादेवी उत्सव व्हायचा, म्हणजे दुर्गादेवी इथेच बसायची. इथे दुर्गादेवीचा मंडप टाकलेला असायचा, त्याच्या बाजूला सांस्कृतिक प्रोग्रामसाठी, सांस्कृतिक कार्यक्रमांसाठी स्टेज बांधलेला असायचा आणि या जागेवर होम केलेला असायचा, म्हणजे होम पूजा करायसाठी, होम हवन करण्यासाठी इथे गड्डा केलेला असायचा आणि इथेच सगळी पूजा व्हायची. आणि या बाजूला महाप्रसादाचा कार्यक्रम व्हायचा आणि रोज सकाळ संध्याकाळ इथे दुर्गादेवीची आरती व्हायची, ज्यासाठी स्पीकरमध्ये अनाउन्समेंट होत होती आणि सगळे कॉलनीतले लहान मुलं, आई वडील सगळे त्या आरतीला हजर राहायचे आणि प्रसाद घेण्यासाठी, परत परत प्रसाद घेण्यासाठी आम्ही लहान मुलं गोंधळ करायचो. तर तीच ही जागा.
एकेकाळी कॉलनीची शान असणारी आणि सगळ्यांच्या जीवाभावाची, सगळ्या मुलांच्या ओळखीची अशी ही स्कूल बस. कॉलनीतील सगळ्या मुलांनी या स्कूल बसमधून शाळेमध्ये ये जा केली आहे. या स्कूल बसमध्ये घालवलेल्या बालपणाच्या खुणा आजही बसमध्ये बघायला मिळतात.
तर ही ती जुन्या काळातली खटक्याची बटणं आहेत, जी आता फार क्वचित बघायला मिळतात. आणि या घरांची एक विशेषता होती, ती म्हणजे हा जो एरिया तुम्ही बघताय हा वरांडा आहे. हा खूप तर खूप 3 किंवा 4 फुटाचा असेल आणि हाच आमचा हॉल असा तुम्ही समजा. आणि त्याच्या बाजूला होतं बेडरूम आणि मागे किचन. जेमतेम सगळ्यांची घरं अशीच होती, छोटी छोटी घरं होती, पण कधीच आम्हाला असं जाणवलं नाही की आपण छोट्या घरात राहतो आहे. आणि किती जरी गेस्ट आले तरी कधीच आम्हाला अडचण जाणवली नाही. उलट आम्ही आनंद म्हणजे आम्हाला आनंद व्हायचा की आपल्याकडे कोणीतरी आलाय. आज आपण मोठमोठ्या घरांमध्ये राहतो, 1 BHK, 2 BHK, 3 BHK, पण तरी आपल्याला ते घर पुरेसं वाटत नाही. तर तुम्ही विचार करत असाल, जर ही कॉलनी इतकी प्रशस्त होती, इतकी सुंदर होती, इतकी राहण्यायोग्य होती, तर इथली सगळी लोकं गेली कुठे? तर काही वर्षांपूर्वीच हा जो अरुणावती प्रकल्प आहे हा पूर्णत्वास गेला. इथलं या धरणाचं काम पूर्ण झालं आणि त्यामुळे इथले जे कर्मचारी होते त्यांची काही लोकांची दुसऱ्या धरणावर बदली झाली किंवा दुसऱ्या प्रकल्पावर त्यांची बदली झाली किंवा काही लोक मुलांच्या शिक्षणासाठी, नोकरीसाठी ही जागा सोडून दुसऱ्या शहरात राहायला गेले आणि आज या कॉलनीमध्ये कोणीच राहत नाही.
हा आहे हॉलचा एरिया. इथे हा तुम्ही माझ्या मागे हॉल बघू शकता. या स्टेजच्या बाजूला सगळ्यात पहिला पडद्यावरचा चित्रपट म्हणजे मूवी आम्ही याच ग्राउंडवर बघितला होता. आणि इथे पण मुलं क्रिकेट खेळायचे. त्या बाजूला गोदाम होते, ते अजून पण आहेत. हॉलमध्येच गणपती उत्सवसुद्धा व्हायचा, आनंद मेळावासुद्धा व्हायचा. चला तुम्हाला हॉलमध्ये घेऊन जातो. तर या भिंतींवर वेगवेगळी चित्र लावलेली होती आणि बॅडमिंटनचा पण हा हक्काचा हॉल आमचा होता. इथे आम्ही खूप बॅडमिंटन खेळायचो. आणि हा होता हॉलचा स्टेज. आज जरी आम्ही मोठमोठ्या कंपन्यांमध्ये काम करत असू किंवा काही मुलं जी आहे कॉलनीतली ती पोलीस खात्यात लागलेली आहेत, काही डॉक्टर झालेली आहेत, काही इंजिनियर झालेली आहेत, काही काही विदेशात सुद्धा गेलेली आहेत, पण त्यांच्या जीवनातला जो पहिला कॉन्फिडन्स होता, स्टेज कॉन्फिडन्स, तो त्यांना या स्टेजनी दिलेला आहे. मला आठवते, मी या स्टेजवर उभं राहून माझ्या जीवनातली पहिली कविता मी म्हटली होती, ये रे ये रे पावसा. आणि ती म्हणताना मी अर्धी कविता झाल्यावर रडलो होतो आणि बॅकस्टेज निघून गेलो होतो. पण त्या अर्ध्या कवितेने सुद्धा आज मला इथे राहून तुमच्यासमोर बोलण्याचा कॉन्फिडन्स दिला, याचा मला आजही आनंद आहे. तर हाच तो स्टेज.
ये रे ये रे पावसा, तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा.
तर मित्रांनो, आजची कहाणी मी इथेच संपवतो. ही होती या कॉलनीची सफर, खरं तर आठवणींची सफर. मागच्या 40 वर्षामध्ये ही कॉलनी कशी होती आणि आज ही कॉलनी कशी आहे हे आज तुम्ही बघितलं. आशा करतो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि हा व्हिडिओ त्या लोकांपर्यंत नक्की पोहोचवा जी लोकं कधीतरी या कॉलनीमध्ये राहिलेली आहेत किंवा ज्या लोकांनी या कॉलनीला कधीतरी भेट दिलेली आहे. तर चला परत भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.